हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर उपवास म्हटलं की उपवासाला साबुदाण्याची खिचडी बनवतो, वरीचे तांदूळ बनवतो. तर ह्या उपवासाला चटपटीत पण काहीतरी हवंच असतं. तर आपण उपवासाचे साबुदाणा आणि बटाट्याचे पापड बनवतोय. कुरकुरीत असे बटाट्याचे पापड उपवासासाठी नक्की बनवा, खूप छान होतात. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सुरुवातीला एका कढईमध्ये मी 1 कप साबुदाणे घेते. 200 ग्रॅम साबुदाणे आहेत. थोडंसं पाणी शिंपडायचं आणि हे स्लो गॅसवर आपण भाजून घेणार आहोत. पाणी शिंपडल्यामुळे शाबू थोडेसे फुलले जातात आणि ते भाजलेसुद्धा व्यवस्थित जातात. हे साबुदाणे भाजत असताना ते करपवायचे अजिबात नाहीत, त्यामुळे सतत हलवत राहायचं. आणि हे बघा, 7 ते 8 मिनिट झालेत आणि साबुदाणे व्यवस्थित भाजले गेलेत. आता आपण गॅस बंद करूया आणि हे साबुदाणे थंड करून घेऊया. गरम असताना अजिबात बारीक करायचे नाहीत, कारण ते मऊ असतात. तर थंड झाले की मग हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घेणार आहोत. तर हे बघा, मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेत. तर आता आपण जास्त काही भांडी काढायची नाहीत, कारण मग बटाटा आहे, चिकटपणा असतो. तर आपण त्याच कढईमध्ये पिठाची जी चाळण असते त्या चाळणीने हे साबुदाण्याचं पीठ चाळून घेणार आहोत. पीठ चाळून झाल्यानंतर जे चाळणीच्या वरती ओबडधोबड कण राहिले ते टाकून देऊया. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 7 ते 8 मिरचीचे तुकडे घेतलेत. आता ते बारीक असे वाटून घेऊया. आता पापड बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो बटाटे उकडवून साली काढून घेतलेत. आता आपण ज्या कढईमध्ये पीठ चाळून घेतलंय त्याच कढईवर पुरणाची चाळण ठेवूया आणि त्या चाळणीवर हे बटाटे किसून घेऊया. बटाटे ह्या चाळणीवर किसल्यामुळे एकदम बारीक असे स्मॅश होतात आणि हे किसलेसुद्धा लगेचच जातात, कारण हे उकडलेले आहेत. पुरणाची चाळण थोडीशी बारीक छिद्रांची असते, त्यामुळे बटाटा किसण्यात थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. पण बटाटे उकडलेले असतात त्यामुळे ते व्यवस्थित किसलेसुद्धा जातात. पण जर किसले जात नसतील तर मग सगळे बटाटे अशा पद्धतीने चाळणीवर घ्यायचे आणि स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित किसले जातात. तर मी ते स्मॅशरने थोडेसे स्मॅश करून घेते. अशा पद्धतीने बटाटा किसल्यामुळे बटाट्याचे कण कुठेच राहत नाहीत, व्यवस्थित बटाटा बारीक असा पडला जातो. तरी ते सगळा बटाटा किसून होत आलाय आणि बटाटा किसल्यामुळे बघू शकताय चिकटपणासुद्धा आलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण जी मिक्सरला बारीक वाटून घेतलेली मिरची आहे ती मिरची याच्यामध्ये घालून घेऊया.
त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊ. जर उपवासाला जिरे खात असाल तर अर्धा छोटा चमचा जिरे घालून घेऊ. आता हे सगळं मिश्रण आपण एकत्रित मळून घ्यायचं आहे. पाणी अजिबात घालायचं नाही आहे. बटाट्यामध्ये मॉइश्चर असतं, त्यामुळे बटाटा व्यवस्थित साबुदाण्याच्या पिठामध्ये मळला जातो. पण बटाटा जर खूप कोरडा असेल तर मग एखाद दुसरा चमचा पाणी घालू शकताय, पण शक्यतो पाणी घालणे टाळा. आहे त्याच बटाट्यामध्ये व्यवस्थित हे साबुदाण्याचं पीठ मळून घ्या, त्यामुळे बटाट्याचे पापड खूप छान होतात. आणि हे पीठ आपल्याला घट्टच लागतं, त्याच्यामुळे मी साबुदाण्याच्या पिठामध्येच हे बटाटा व्यवस्थित मळून घेणार आहे. बघू शकताय. तर अशा पद्धतीने हे पीठ मळून घेतलंय. आता 10 मिनिटं हे भिजत ठेवूया, कारण साबुदाण्याची पावडर आहे त्यामुळे ती थोडीशी भिजली पाहिजे. 10 मिनिटांनंतर हे पीठ छान भिजले. आता आपण हाताला थोडंसं तेल लावून घेऊया आणि याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. ज्या आकारात तुम्हाला पापड बनवायचे, जरा मोठे बनवायचे असतील तर मोठे गोळे बनवून घ्या. तर इथे 4 ते 5 गोळे मी बनवून घेतलेत, लागतील तसे मी गोळे बनवून घेणार आहे. तर आता न लाटता आपण हे पापड बनवणार आहोत. तर इथे पोळपाटावर मी प्लॅस्टिकचा कागद घेतलाय, त्याच्यावर थोडंसं तेल लावून घेतलंय आणि मध्ये गोळा ठेवायचा, वरतून प्लॅस्टिक घालायचं आणि प्लेटच्या साहाय्याने अशा पद्धतीने पसरवायचं. तर बघा, न लाटता हा पापड तयार झालाय. अजून एक पापड दाखवते तुम्हाला. गोळा ठेवून घेऊया आणि प्लेटच्या साहाय्याने पसरवून घेऊया. अशा पद्धतीने सुद्धा पसरवू शकताय. हे बघा, तरीसुद्धा गोल होतो पापड, कुठेही क्रॅक जात नाही. बघा मस्तच. आता दुसरी पद्धत दाखवते. ही पुरीची मशीन आहे. तर याच्यावर प्लॅस्टिकचा कागद ठेवू, तेल लावून घेऊ थोडंसं आणि गोळा ठेवून अशा पद्धतीने प्रेस करून घेऊ. हे बघा, गोल पापड तयार झालाय. झटपट होतात ह्याच्यावर सुद्धा पापड. आणि पहिली पद्धत दाखवली त्या पद्धतीने पण पटदिशी होतात न लाटता. तर हे बघा मस्तच. आणि एकदा तेल लावलं की 10 ते 12 पापड आरामात होतात, सारखं सारखं तेल लावायची अजिबात गरज नसते. आता जसे होतील पापड तसे मी हे ते सुकायला घालते उन्हामध्येच. एका दिवसामध्ये कडकडीत ऊन असेल तर हे सुकले जातात.
तर सगळे पापड इथे तयार झालेत. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये इथे 80 पापड तयार झालेले आहेत. तर एका दिवसात हे वाळवून झालेले आहेत पापड, बघू शकताय मस्त दिसतायत आणि आकार बघा किती छोटा आहे पापडाचा. तर आता आपण हे पापड तळून बघूया. त्यासाठी गॅसवर मी कडकडीत तेल गरम करून ठेवलंय आणि हा बघा पापड मस्तच झाले, चवीला सुद्धा खूप छान झालेत आणि उपवासाला तुम्ही हे पापड नक्की करा. कुरकुरीत आणि चटपटीत असे पापड मस्तच. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि या उन्हाळ्यामध्ये उपवासाचे पापड तर नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.